वांगणीचा निसर्ग. हा हा हा, जागरूक. छान झालं. आज आम्ही आलो वांगणीच्या नदीवर. पहा कसा छान खळाळता प्रवाह आहे नदीचा. हा ब्रिज आहे आणि ह्या साईडला सुद्धा नदी वाहत आहे. किती सुंदर संगीत आहे पाण्याचं. या काकांच्या रिक्षाने आम्ही आलो आहोत. दोन्ही काठ सुंदर आहेत नदीचे. या बाजूला नदीचा प्रवाह थोडा संथ आहे म्हणून छान हिरवं हिरवं पाणी दिसते. पहा, आपण आलो आहोत आता ब्रिजच्या या बाजूला. इथे असा घाट बांधलेला आहे खाली. बरीच स्वच्छ आहे नदी. सूर्यास्त व्हायला आलाय. त्या बाजूला कसं गर्द हिरवे डोंगर आहेत पहा. झूम करून दाखवते. मला असं निसर्गाच्या सानिध्यात राहायला फार आवडतं. आता आपण नदीवर थोडं पुढे आलोय या ब्रिजवर. हा पुढचा प्रवाह, ह्याच्यामधले दगड बघा किती सुंदर दिसत आहेत.
इथे नदीचं संगीत वेगळंच ऐकू येते छान. आता ह्या बाजूच्या नदीचा काठ बघूया, प्रवाह बघूया. हे सुद्धा दगड किती छान आहेत. हिरवा कंच रंग दिसतोय नदीच्या पात्राला आणि पलीकडे छान वेली, झुडपं, झाडं, किती छान आहे सगळं. अगदी लँडस्केप. लँडस्केप करायची खूप इच्छा आहे, पण मी आत्ता मटेरियल आणलं नाही आहे, त्यामुळे ह्याचे फोटो काढून मी घरी लँडस्केप करणार. हाय, मस्त आहे ना वैभव? आवडली का नदी? ड्रीम कम ट्रू ना? किती सुंदर किनारा आहे पहा नदीचा. हा रस्ता सुद्धा इतका सुंदर, झाडांनी दुतर्फा झाडं आहे तिथे, त्यामुळे रस्ता सुद्धा सुंदर आहे. लोक फिरायला येतात तिथे. पुढे गाव आहे, घरं दिसत आहेत. आता सूर्य मावळतीला आलाय, त्यामुळे आता इथून जायला पाहिजे पुन्हा.
आता आम्ही परतीच्या प्रवासाला जाणार आहोत. तर आता पुन्हा रिक्षा करायला जाणार आहोत. बाय.
पुन्हा एकदा हे नदीचं दृश्य मनात, डोळ्यात, कॅमेऱ्यात साठवून घेते. ब्रिज सुद्धा किती छान वाटतोय बघा इथून पर्स्पेक्टिव्ह मध्ये. विहंगम दृश्य आहे नदीचं. वांगणीची नदी असं म्हटलं जातं. सुंदर निसर्ग.
या रिक्षाने आता आम्ही परत जाणार.
आता बुडला होता ना, आता मध्ये आता पाऊस झाला ना, हा पूल बुडला होता ना.
हां. अरे बापरे, पूल बुडे एवढं पाणी येतं?
हे काय ते सगळं गेलं ना. हा, एवढं पाणी होतं.
अरे बापरे.
हा हा, रोड बंद होतो तिकडनं.
हां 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 हां.
हा, इकडे पुढे गेला.
खोल खोल आहे का इथे?
हा हा, नाही ते पुढे आहे ना.
तिकडे खोल आहे पुढे पुढे. हां हां हां.
हा, हे पातळ सगळं करतो आता.
गावातल्या लोकांना माहीत असतं ना याविषयी सगळं.
हा, आम्ही काय अख्खा नदी असतो ना.
हां, पोहायला येतं तुम्हाला?
हो मग.
अरे वा.
गोवाला काय आम्ही माशा, आता मासे नाही येतो ना.
<laughs> हां, बरोबर आहे.
आता. हा,
परतीचा प्रवास तुसावरे गावातून चालू.
तिकडे सगळं दसोडा.
हां, हे घरं किती सुंदर आहेत. स्टेशनवर आलो तर इथे मालगाडी उभी आहे पहा. मी माझ्या मुलाबरोबर आले. छान मालगाडी चालले. मला मालगाडी बघायला खूप आवडते. आज आपण नदी बघितली ती उल्हास नदी होती, जी अंबरनाथून इथे वांगणीला वाहत येते. एक्सप्रेस. आता आमची CSMT कडे जाणारी ट्रेन येईल. Bye bye.